खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
आज या ठिकाणी जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय जिल्हाप्रमुख गजानन भाऊ वाघ यांच्या उपस्थितीत आम्ही प्रामुख्याने आदिवासी बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या संदर्भात या ठिकाणी आज संवर्ग विकास अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन सादर केले. तर पहिली समस्या आमची अशी होती की हे राजुरा बुद्रुक जे गाव आहे, जे ग्रामपंचायत रसलपूरच्या अंतर्गत येते, त्या ठिकाणी जो रस्ता आहे त्या शाळेत जाणाऱ्या मुलांचा आणि त्या लोकांना पण जाण्या येण्याचा जो रस्ता आहे तो अतिशय खराब झालेला असून चिखल आणि सांडपाणी आहे त्या रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे तो रस्ता तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावा ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जी शाळा आहे 1 ते 5वीपर्यंत तेथील विद्यार्थ्यांना तिथं पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था नाही, तिथला जो हँडपंप आहे तो बंद आहे आणि बोरवेल, त्यांना बोरवेलचं पाणी प्यावं लागते, ते क्षारयुक्त पाणी त्या विद्यार्थ्यांना तिथं प्यावं लागते, परिणामी त्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. म्हणून त्या ठिकाणी त्यांना पाण्याची हँडपंप दुरुस्त करून त्या ठिकाणी तात्काळ वॉटर प्युरिफायर बसवण्यात यावं, ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी आमची प्रामुख्याने मागणी आहे की रसलपूर गावामधील जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांची विविध प्रकारे अडवणूक होत आहे. सर्वांचे काही मस्टर आले तरी त्यांचं मस्टर पेमेंट झालेलं नाही, काहींना 15,000चा पहिला हप्ता दिला गेला नाही, फाईल दिल्यानंतरही त्या ठिकाणी काही एजंटच्या माध्यमातून पैशांची मागणी होते आणि ते एजंट डायरेक्ट साहेबांचं नाव सांगतात, काही साहेब संबंधित कर्मचारी हे लाभार्थ्यांना डायरेक्ट पैशांची मागणी करतात आणि हे संपूर्ण आदिवासी लोक आहेत, त्याच्यामुळे आदिवासी लोकांचं या ठिकाणी आर्थिक शोषण केलं जाते. त्यामुळे आम्ही या ठिकाणी एक निवेदन सादर केलं की येणाऱ्या 5/10/2025 पर्यंत ह्या समस्या तात्काळ सोडवा, अन्यथा येणाऱ्या 6/10/2025ला या जळगाव जामोद पंचायत समितीच्या समोर आम्ही या आदिवासी बांधव आणि पदाधिकारी आणि शिवसैनिकांना घेऊन अर्धनग्न आंदोलन करू.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.